iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
बळ्हेगाव येथील गटातील गोदावरी तुरीचे वाणाची पहाणी व मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. वैजापूर तालुक्यातील बळ्हेगाव येथे कृषी विज्ञान केंद्र गांधेली आणि केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या विशेष कापूस प्रकल्पांतर्गत कापूस व तूर पाहणी कार्यक्रम आणि शेती दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी अंतरावरील कपाशी लागवड, सघन लागवड पद्धत, दादालाट तंत्रज्ञान त्याचबरोबर कापणी प्रयोगाबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच यावेळी गावातील साई शेतकरी गटातील शेतकऱ्याने लावलेल्या गोदावरी या तुरीच्या वाणाची पाहणी व सर्वेक्षण केले व त्यावरील रोग व कीड व्यवस्थापन याबद्दल चर्चा करून शेतकऱ्यांनी या अगोदर लावलेल्या तुरीच्या वाणाबद्दल माहिती घेतली. या पाहणीतून व चर्चेतून असे निदर्शनास आले की गोदावरी तुरीचे वाण हे उच्च उत्पादन देणारे वाण असून त्यामध्ये वांज व मर रोगास प्रतिकारक्षम आहे. कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख तथा वरिष्ठ शास्त्रज्ञ श्री काकासाहेब सुकासे यांनी कापूस लागवड तंत्रज्ञान, मृदाशास्त्र विभाग प्रमुख श्री स्वप्नील वाघ यांनी माती परीक्षणाचे उत्पादनातील महत्त्व, श्री शरद अवचट यांनी कांदा उत्पादन तंत्रज्ञान तर श्री तुषार चव्हाण यांनी तूर पिकातील मर रोगावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विष्णू गायकवाड तर श्री सुनील वावरे यांनी आभार मानले. यावेळी गावातील साई शेतकरी गटातील शेतकरी बांधव उपस्थित होते. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.
नमस्कार, मी हरिभाऊ सूर्यवंशी, साई शेतकरी गट. आम्ही 3 वर्षापासून गोदावरी वाण लावतोय आणि याच्या पहिले आम्ही वर्जिंग झालं, खडका तूर झाली, हे लावायचं, पण पाऊस जादा प्रमाणात झाला तर त्याला मर असा रोग लागायचा आहे. गोदावरी हे सीड असं आहे का जादा पावसात पण टिकतं आणि याचा पाऊस जादा पाणी दिल्यानंतर उत्पन्नामध्ये बी फरक होतो आणि त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक गटाने, साई शेतकरी गटाने प्रत्येकाने 2-2 एकर हे गोदावरी वाण लावलेलं आहे.